जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या भॅड अतिरिकी हल्ल्यात निष्पाप भारतीय नागरिक मृत्युमुखी पडले त्यांच्या स्मृतीप्रथात आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी काल एक मेणबत्ती श्रद्धांजली मोर्चा आयोजित करण्यात आला होता शुक्रवारी पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजता इंदिरानगर नाका ते कामगार हॉस्पिटल नाका असा हा मेणबत्ती मोर्चा काढण्यात आला शिवसेना परिवार व ठाणे श्री एकनाथ अनंत भोईर यांच्या पुढाकाराने सदर कॅन्डल मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते या मोर्चाला शिवसेनेचे महाराष्ट्र राज्य सचिव राम रेपाळे ज्येष्ठ माजी नगरसेवक व कोपरी पाचपाखाडी समन्वयक एकनाथ अनंत भोईर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तसेच परिवहन समितीचे माजी सभापती दशरथ यादव ठाणे लोकसभा उपाध्यक्ष यज्ञेश भोईर यांच्यासह माजी नगरसेविका राधा फत्तेबहादूर सिंह ज्येष्ठ शिवसैनिक नूरमुजावर सईद शेख कलीम शेख अल्पसंख्याक विभाग इतर पदाधिकारी सर्व शिवसैनिक उपविभाग प्रमुख शाखा प्रमुख उपशाखा प्रमुख महिला आघाडी सर्व पक्षीय बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळेस राम रेपाळे व एकनाथ भोईर यांनी पत्रकारांशी बोलताना अधिक माहिती दिली व मृतात्म्यांना श्रद्धांजली वाहत पाकिस्तानचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला व्या ढ निषेधासाठी भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून ते भवानीनगर चौक इथपर्यंत हिंदू आणि आपण बघत असाल मुस्लिम धर्मीय सुद्धा मोठ्या संख्येने ह्या कॅन्डल मार्च मार्चमध्ये सामील झालेले आहेत संपूर्ण देशामध्ये एक संतापाची भावना आहे देशातील सगळे नागरिक हा भ्या झाला त्याचा निषेध करत आहेत देशातील कुठलाही नागरिक असो कुठल्याही जाती धर्माचा असू या प्रथमच पर्यटकांवर हल्ला करण्याची वेळ आहे आणि हे धाडस ज्या पाकड्यांनी आणि अतिक्रेमिकांनी दाखवलेला आहे त्यांना तशा सडे उत्तर उत्तर दिल्याशिवाय हा भारत देश हिंदुस्थान राहणार नाहीये आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी अनुवाद इशारा दिला आहे हे कल्पनाही करू शकणार नाही अशा प्रकारची शिक्षा आपला देश त्यांना दिलेशिवाय राहणार नाही आणि आपण चॅनलवर पाहत असाल की अतिरेकांना आपले शूर वीर असे फौजी त्यांना शोधून शोधून चून चुन के मारे या तीव्र भावना पूर्ण देशामध्ये दे। आहे आणि असा पुन्हा कधीही त्यांनी झोकं वर काढू नये म्हणून त्यांचं पाणी सुद्धा पाकड्याला आपल्या देशाने बंद केलेलं आहे देशातील सर्वच पक्षीय एक उठून या हल्ल्याचा निषेध करत आहे आपल्या महाराष्ट्रातील सुद्धा कितीतरी पर्यटक हजारो पर्यटक तिथे अडकले होते त्याच्यासाठी स्वतः महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब तसेच मंत्री महोदय गिरीश महाजन साहेब आणि खूप असे टीम्स तिथे गेल्या आणि त्यांना सुखरूप विमानाने आणण्याचं काम सुरू झालेलं आहे आतापर्यंत दोन तीन विमान इथे पोहोचलेले अजूनही उरले सुरले लोक आम्हाला पदाधिकाऱ्यांना मेसेज करतात व्हॉट्सअप करतात साहेब आमचे लोक इथे आठ अडकले दहा अडकलेत खूप गांभीर्य लोक घाबरलेले पर्यटकामध्ये एक भीतीचं वातावरण आहे आणि ते वातावरण घालवण्यासाठी त्यांना सुखरूप आणण्यासाठी आपली सगळी लोक काम करत आहेत आणि यशस्वीपणे इथे आणतायत जखमींना तिथे उपचार करण्याची सुरुवात झाली आहे परंतु हा बयाळ झाला याच्याबद्दल तीव्र संतापाची लाट या संता देशामध्ये आमच्या सगळ्यांचं देशवासियांचं रक्त खवळलेलं आहे आणि त्यांना शिक्षा दिल्याशिवाय कुठलाही भारतीय शांत बसणार नाही अतिशय क्रू आणि नीच असा काम या पाकिस्तान झालेल्या केलेलं आहे या आतंकवादी या भारतामध्ये येऊन निष्पाप जे पर्यटक ज्या काश्मीरला गेले होते फिरण्यासाठी त्यांना त्यांच्यावर हल्ला केला आणि त्यांची हत्या केली अतिशय ही हत्या आहे आपण पाहतोय अगदी एक तर सात दिवस झाले होते त्या लग्नाला आणि त्या अशा त्यांचा सुद्धा हत्या करण्यात आली म्हणजे एवढी क्रू एवढी नीच काम हे पहिल्यांदा मला वाटतं पर्यटकांवर जर हल्ला झालेला आहे आणि या हल्ल्याचा बदला खून का बदला खून से लेंगे माननीय या महाराष्ट्र भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सांगितलेलंच आहे इनको एक कोण नाही आणि या भारताचे गृहमंत्री अमित भाई शहा यांनी सुद्धा त्याच प्रकारे इशारा दिलेला आहे आणि त्याच बरोबर आपण पाहतो जर माणुसकीचा झरा कोणामध्ये वाहत असेल तर तो, तो या महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे के केवळ इथे थांबले नाही केवळ घोषणा केला नाही तर ते स्वतः काश्मीर मध्ये गेले आणि त्या ठिकाणी पर्यटकांना सुरक्षित आपल्या आणण्याचा काम केला एक मुस्लिम बांधवाने खरोखर आपल्या या पर्यटकांना वाचवण्यासाठी स्वतःच्या पाण्याची आहुती दिली तो जरी मुस्लिम होता परंतु तो देशप्रेमी मुस्लिम होता आणि म्हणून त्याचा घर बांधण्याचं पूर्ण जबाबदारी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांनी घेतली आणि त्याचबरोबर त्याला पाच लाखाचा त्या ठिकाणी त्याच्या परिवाराला बक्षीससुद्धा दिला कारण त्या दिवशी जे झालेलं हल्ला त्याचा मी मुस्लिम समाजाच्या वतीनं जाहीर निषेध करतो तसंच आमचे सन्मान्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब हे स्वतः जातीने जाऊन तिथे लक्ष घातलं त्याबद्दल अनेकांचे फोन मला येत आहे साहेब असे मुख्यमंत्री होणे नाही तरी या पाकिस्तान मी ज्याही निषेध करतो